नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर झाला बघा फायनली आपल्या मिरच्या, मसाला, कांदा, खोबरं सगळं भाजून झालं. लसूण सोलून झालं बघा, इथं बांधून ठेवलाय बघा इथं. आणि या मिरच्या भाजलेल्या वरनं कॅरी बॅगी टाकल्या त्या, कारण तिथं जाऊस तर शिसमुनी म्हणून. तर ह्यात मसाला भाजलेला बघा या गटड्यात घेतलाय. ही बांधती आता खचिम पैकी. हे गाडीत असंच ठेवायचं. मागच्या चुलीवर भाजलं बघा, हे असं मधनं आली खालच्या दरवाजात घेऊन. पोरीनी माझ्या काम केलं बघा, कापड वाळलेली नेऊन गाड्या घातल्या. मी काय केलं तर तर गॅसवर कांदा भाजायला टाकला आणि गॅसवर भाकरी केल्या. आजीनं हलवला कांदा तवर. असं केलं बघा. आता नुसतं कालवण राहिलं या. सकाळचं होतं कालवण, ते ह्यांनी सोडली सरावणी. आता ह्यांना लावती कुटायला. एकात घेतला एका हो का डब्यात कांदा आणि एकात खोबरं घेतलं. इकडे एक आहे, इकडे एक डबा आहे माझ्या. कसं बाई? जरा फडका अपुरच पडतंय, जरा मोठं फडका नाही पाहिजे ना आपण. काय कॅरी बॅगी टाकलेत नाही शस.
गाडी ठेव पटणारी वाऱ्याला हे होते. दे दरवाजा उघड बाई.
गाडीचा दरवाजा उघडा येते का?
पळा एक जण या, पळत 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 पळा एक जण.
तिला नाही येत आता, येतंय मग माझी मला येतंय, राहू दे. काय नाही, राहू दे.
मागं ठेवली जरा.
हा?
थांबू काढतो. आता काय होत नाही आता वा वारा जात नाही काय नाही.
डबा आली घेऊन राहू दे उघडं.
हे नकट्या तू काय करतोय? हं? काय आहे? काय आहे ते? गोट मन, गोट मन, गोट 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 गोट. काय करते? तेल सांगतोय का?
नाही बोलतोय डबा हो.
व्यवस्थित ठेव.
उगा लावून आता
हम्म. अप्सरा
इथलं कशाला
झाडं कशी आली? झाडं
झाड एक नंबर आले ते.
कोणी खुरपली?
माझ्या आजीनं.
<laughs>
माझा नाही हात लागला पण आजीचा लागला की.
आजीनं सगळं खुरपून काढलं, झाड ना झाड
ह्यात नव्हतं आलेलं आहे गावात, पण तिनं हलवून घेतलं.
हलवून घेतलं सगळं तर.
हाय तरी अजून बारीक बारीक तिने मोठं मोठं काढलंय बहुतेक.
हा,
बारीक हाय की हळद नाही.
पर लागून निघली झाडं, टकाटक मध्ये लागून निघली सगळी.
हा होय होय. या जागा कुठून आता काय तुमचं टेन्शन नाही. जेवण केलंय कधी काही ना दहा नाही अकरा कधी
माझं कसं टेन्शन आहे, माझं सरावणीत काहीच टेन्शन नसतं.
सकाळचं फराळ आता नाही काय नाही, फराळ करत नसते त्याला.
मला सरावणी धरली का भूकच लागत नाही.
हा तुम्हाला भूक लागत नाही.
हम्म.
उद्या आहे तर की आमचा उपास भावाचा.
कशाच? हम्म.
तुमच्या पुरतं तेवढं जेवण. दिदी उपास धरती या दोन तीन वर झालं.
हम्म. माझं तर काय सकाळचं टेन्शन नाही, संध्याकाळी तेवढं एखादी भाकरी केली विषय आपला.
गेल्या वर्षी नागपंचमीला दिदी ऍडमिट होती आहे का नाही होता,
हम्म.
आजारी होती, पिशी कमी झालते.
मग काय,
आणि ते काय येडं घालतंय इकडे गोट घालते.
जा घालतो जा. हात सगळं लाल भडक केले मेहंदीनं.
मेहंदीनं तसला वीस रुपयाचा कोण आणला होता फास्ट कोण, ती डिझाईन काढलेली आत आहे की हो का, आणि ह्यानं वरनं फस काढलंय.
हम्म.
ते लगेच काढून लगेच असलं तर रंगतंय. मी काढलं होतं माझ्या हातात कसं म्हटलं, पण हे पानाचा रंग असल्याने वाटतंय मेहंदीसारखं मेहंदी वाटत नाही.
मग काय,
आणि मी आज काढते मला आजीला पोरासने काढलं एक कोणाच्या एक हातावर कोणाच्या दोन हातावर असं काल झोप येते मला तर.
यानं सगळं लाल भडकच केलं या
आता नखपालीस उद्या लावायची. भावाच्या उपासाला मेहंदी हातावर असावी, आज काढते तशी. फिर म्हणलं काढावा काल काल काय काम नव्हतं मसाल्याचं ह्याचं मला. आज आता थकून गेली, आता माझ्या माझ्या हातावर आजीच्या काढते आणि झोपते. आता दिदीचा एक राहिला, गुडीचा एक राहिला वाटतं हाताचा.
आजीच्या.
आजीला काढायची दोन हातावर. दोन चार कोण आणलं होतं मस्त मी. मोहनाला बापूला कालच काढली होती.
हम्म.
आई हाका मारते तरी पुरं गेली नाही ती रात्री.
काय म्हणते आय तुझी आई काय म्हणते
माझी आई गेली बाबा लेकाकडं.
पुण्याला?
हा मला वे मला नाही बाई म्हणते.
तुला ये म्हणते त्या
राखी पण येऊन यायची ती सगळी इकडेच.
इथं आपल्यात पहिल्यांदा ये.
होय सरप्राईज आहे काहीतरी मोठं लय दिसल रक्षाबंधनला आल्या व्हिडिओ मध्ये तेव्हाच्यात आपल्याला.
लय मोठा सर तुझ्यासाठी नाही बरं, त्यांच्यासाठी सरप्राईज आहे.
कोणासाठी का असं ना, पण हाय माझ्यासाठी सरप्राईज आहे की.
तुझ्यासाठी कशाला सरप्राईज आहे?
माझ्या भावाचं चांगलं झालं त्यात मला समाधान आहे की.
<laughs>
का भावाचं चांगलं झालं त्यात कोणा कुणाला तर कुणाचं वाईट व्हावं वाटतं का? माझं कशी वासना आहे, लोकांचं चांगलं व्हावं आणि त्याच्या पाठीमागं माझं व्हावं. त्यामुळं देव मला आपोआप माझं चांगलं करतोय.
मग काय
माझी वासना नाही लोकांचं वाईट व्हावं, त्यामुळे माझं वाईट कधीच होणार नाही. वैरी असावं पण त्याच्या घरी सुखी असावा, बरोबर आहे ना?
मग काय मग काय आई तेच म्हणत होती.
मग त्यामुळं माझं चांगलं होतंय. कोणी किती बी काय बी म्हणू द्या, काय बी करू द्या, अरे तुम्हाला तुमची इमेज कमवता आली नाही. आमच्या नावावर जाऊन उतार्या घ्यायला काय तुम्ही बसलाय? एकत्रच आहे आपण, कुठं व्हायला राहिलो? व्हायला राहिलं नाही तर मग का बरं वाटून देना आम्हाला? का बरं एका तिथं आम्हाला करू खाऊ देना? आ व्हायला नाही तर शरीर एकूण पैसे तुम्ही कशाला घेतलं? दे की पैसे आम्हाला मग.
हम्म. देत नाही मी सांगेल,
काय ना करता गबाळ हाणलं म्हणताय आम्ही, आणि आता म्हणताय वाहिलं नाही त्याच्या नावाचे आणायचं नेऊन जाऊन.
मी सांगितलं त्याला फोन करून सांगितलं त्या दुकानदाराला, काय देऊ नका, हात जोडून सांगतो. नाही ना देत नाही म्हणला, तुम्हाला देतोय तेवढं, मग दुसऱ्याला देतोय म्हणला. मी फोन करून सांग.
गेलीच नाही ती कुठं तर.
हम्म.
बाकी आता फोन लागित सणाला आलते का मग तासाभरात जाऊन कुठं आली माघारी?
हम्म. हम्म.
कुठं तर जाऊन आली असते फॉरेस्टात बसून.
तोडलंच नाही.
त्यामुळे त्यासाठी जायला सुद्धा त्यांना आता सोनाला तर माहित नाही का, आपण काल सांगितलं की
हम्म.
ते म्हणलं गेले काल गेले गेले म्हणलं प्रत्येक वेळेस जाता घेताना काय सेम सेम घेत होता, नाहीतर घेतच नव्हता. आता कसं काय एकच घेतला,
हम्म.
एकच घेतला त्याचं कारण आता तुम्हाला जे दिसतंय तीच खरं आहे. पण दिवस मावळायला लागलाय ग.
मस्त वातावरण झालंय.
आज काय पावसाचा चिरगा बिरंगाट काय आलं नाही, पळतंय वारं सुटलंय.
आबाळ बिबाळ कसं आलंय नुसतं.
काल चिरंगाट सारखं येत होतं,
आबाळ आल्यानं लय भारी दिसतंय हा.
काय दिसतंय
नाही खरं आपल्या घरापाशी वातावरण लय भारी आहे, करमत नाही लय करमत आपल्या घरापाशी.
करमत नाही
आपलं घर सोडून कुठंच करमत नाही.
समध्यातच म्हणणं नाही बरं का, आपलं आपल्याला तर आपल्या घरी करमणारच ते, त्याचा विषयच नाही. पण कोण पाहुणे रावळे आले म्हणते तिथं मोकळं वाटतं, भेटाय कोण आली का म्हणते तिथं करमतंय, जागा भारी आहे म्हणते, प्रसन्न जागा आहे इथं.
हम्म.
जागा मस्त प्रसन्न आहे, पण ह्या जागेत माणसं प्रसन्न नाही ते आमच्या, सारखं तोंड असंच.
जुनं जुनं घर होतं तरी पण, जुनं घर होतं तरी पण प्रसन्न वाटायचं ना.
हो करमतच होतं पहिल्या घरात आपल्या.
जागाच भारी आहे,
किती बी सिटीतला पुण्या मुंबईचा माणूस येईल पण इथं गरमाळतच. पहिल्या आमच्या मातीच्या खोल्या होत्या तर त्यात पहिली पुण्या मुंबईच्या माणसासने आलं तर म्हणायची प्रसन्न वाटतंय म्हणायची. तर आता तर का आता चाललंय चांगलं हाय पाय, आपल्या जीवाला हाय पाय घर झालंय हे.
भारी वाटतंय हा. लोक लोकेशन आहे का मस्त. मग काय
फरशी टायलची टाकली, किचन कटा बांधला
टेलची टेलची टाकली आहे ना का, स्टाईलची नाही हा.
टायलची. मित्रांनो तसं म्हणजे माझं शिक्षण कमीच आहे या, त्यामुळं मी गावठी आहे, गावठी आहे पण गावठीचा बिर्याणी मला मला माझा माझा लय अभिमान वाटतो. मी गावठी आहे त्याचं मला काय सखंत वाटत नाही. मला गावठी आहे ना ते माझं मला भारी वाटतं. माझं शिक्षण बी लय झालं नाही, माझं शिक्षण काय दहावी पत्र सुद्धा मला बोर्ड कसला बघायला मिळाला नाही.
सातवी जिंदाबाद.
पण शेमीनं झाली वायस वायस इंग्रजी वाचा येतंय,
शेमीन सातवी पर्यंत शेमीन झाली है ना, सातवी सातवी पास आहे ना.
हा शेमीनं झाली. सायन्स मॅथ्स होतं मला ते, म्हणजे गणित इंग्रजी प्लस मायनस डिव्हिजन मल्टिपल ते काय म्हणते ते की तसलं.
तसं पूनम हुशार होती बरं का मित्रांनो, पर
Is equal to बरोबर चिन्हाला म्हणायचं, ते सगळं मला माहित.
गोनेले चिन्हाला काय म्हणायचं?
मल्टिपली
आणि भागाकारला
डिवाइड.
येतं येईल का?
तर मित्रांनो असल्या शिक्षणाचा प्रश्न झाला ना आमचा. काय शिक्षण करून बी मला इथंच स्वयंपाक भाकरीच करावं लागतंय. त्यात मी पर्यंत झाली बघा, शिक्षण कमी आहे पर रेसिपी बिशिपी कशाच्या बी सांगा, मी बघून शिकील, माझी मी प्रयत्नात शिकेल. तसा माझा गावठी पूनम मसाला मी शिकली या, आणि सगळ्याला ते आवडतोय, पुण्याला आवडतोय. तर कसा वाटला आपला व्हिडिओ ते बी सांगा, आणि ज्यांनी कोणी मसाला घेतलाय माझा मसाला कसा वाटतो ते बी कमेंट मध्ये सांगा.
मसाला ऑर्डर करण्यासाठी आपला नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव.
पंच्याण्णव ह्या नंबरवर संपर्क साधा ना. आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू. ऑर्डर टाकायची असेल तर व्हॉट्सअपला भेटू. चला बाय बाय.